एक मोठी अपडेट समोर येते. Latur मध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह असल्याचं ajit pawar यांनी म्हटलेलं आहे. कोणत्याही हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला ठामपणे विरोध असल्याचं पवार म्हणाले. प्रत्येक घटकाच्या मागण्यांचा आणि भावनांचा आम्ही मनापासून सन्मान करतो, अशी प्रतिक्रिया ajit pawar यांची समोर आलेली आहे. Latur मध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी असल्याचं ajit pawar यांनी म्हटलेलं आहे. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. धनंजय, या सगळ्या राड्यानंतर आता ajit pawar यांची प्रतिक्रिया समोर आल्याचं दिसतंय.
काल Latur मध्ये जे जी मारहाण झाली छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, त्यानंतर ajit pawar यांनी एक्स पोस्टच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी म्हटले की ही जी घटना ती अत्यंत गंभीर आहे आणि दुर्दैवी आहे, त्याचा मी सुद्धा निषेध करतो, ही निषेधार्हच आहे आणि अशा प्रकारच्या कोणत्याही हिंसेला आणि असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला जर पाहिलं तर ठामपणे हा विरोध आहे. एकीकडे पाहिलं तर.
तर Latur मधील घटनेनंतर ajit pawar यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. या घटनेचा निषेध व्यक्त केला असं ajit pawar यांनी म्हटलेलं आहे.